ऑपरेशन टायगर सुरू, ठाकरे गटाला कोकण आणि छत्रपती संभाजीनगरात पुन्हा खिंडार. सध्या शिवसेना शिंदे गटाने संपूर्ण महाराष्ट्रात ऑपरेशन टायगर सुरू केलं आहे. आता नुकतंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दापोलीचे माजी आमदार संजय कदम, छत्रपती संभाजीनगरचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्यासह मुंबईतील तीन माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने कोकणात आणि छत्रपती संभाजीनगरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार पडला आहे. गेल्या अडीच वर्षात विकास कामांसाठी आमदारांना तीन हजार कोटींचा निधी दिला, मात्र सरकारवर खोक्यांचा आरोप करणाऱ्या मतदारांनी विधानसभा निवडणुकीत खोक्यात बंद केलं, अशी घणाघाती टीका उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी आज केली. पन्नास खोके नव्हे तर तीन हजार खोके विकास कामांसाठी दिले, असंही eknathshinde यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.